भाऊ, रामनवमीच्या पार्श्वभूमीवर साईबाबा यांची पालखी 6 तारखेला निघणार, त्याबद्दल आपण काय म्हणणार?
ओम साईराम. गेल्या 15 वर्षापासून साईबाबा मंदिर, साईबाबा ग्रुप यांच्यातर्फे प्रत्येक रामनवमीला साई पालखीचं गावातून निघत असते. यावर्षीसुद्धा दिनांक 6 रोजी संध्याकाळी 5 वाजता नेहमीप्रमाणे पालखीला सुरुवात होईल. सर्व साई भक्तांनी, सर्व भुसावळकरांनी येऊन पादुकांचा आणि साईबाबांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती. प्रत्येकाने येऊन आपला स्वतःचं कार्य समजून त्यात त्यात हजर राहावे हेच सर्वांना आमची हात जोडून विनंती. ओम साई.
रूपरेषा कशी असणार हो?
नेहमीप्रमाणे मंदिरावरनं पालखीला सुरुवात होईल. तेथून 5:30 5च्या दरम्यान तेथून जामनेर रोड करत करत अष्टभुजा मंदिर, मरीमाता मंदिर, बाटा चौकपासून, बाजारपेठपासून परत 10 वाजता पालखीचं समापन साईबाबा मंदिर, TV tower, Kelkar hospital शेजारी होणार.
किती वाजता?